नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल, आपण आहोत जालना मार्केट टमाट्याच्या हराजीमध्ये. तर आज जाणून घेऊ टमाट्याचे काय बाजार भाव विकले. तर चला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, बघूया मग आजच्या लाईव्ह मध्ये टमाट्याचे भाव. आपण आलो सतरा नंबर मध्ये, तुम्ही बघू शकता पाठीमागे माल आहे गावरान म्हणजे शाहू माल आहे, वैशाली माल असतो. कोणत्या मालाला मार्केट जास्त आहे सविस्तर माहिती जाणून घेऊ. बघू शकता इथं टमाटे तर विकलेले आहे, बघूया काय भाव विकलेले तर शेतकऱ्याचे जाणून घेऊ आपण. आणले ते काच कुठालचे आपण? असेल गडा. कोणता माल होता आपला? शाहू गावरान माल होताच का? किती कॅरेट आणले त्याच? वीस कॅरेट आणले. मोठा आहे का? ठीक आहे. काय कॅरेट विकला आज? अडीचशे रुपये कॅरेट विकला का? मालाची क्वालिटी सुपर होती का? कोणता माल आहे आपला? तुम्ही बघू शकता अडीचशे रुपये कॅरेट सुपर क्वालिटी माल विकलेला आहे.
चार
सेट टमाटर क्या भी क्या सुपर क्वालिटी अच्छे?
सुपर एक नंबर सौ माल बिका है डेढ़ सौ दो सौ रुपये.
दीडशे पासून दोनशे पर्यंत.
सुपर ये माल बिका है दो सौ रुपये.
दोनशे रुपये कॅरेट.
दो सौ रुपये क्या
टमाट्याच्या आवक कशी सध्या मार्केटमध्ये?
आवक बहुत है.
आवक फुल आहे का?
हाँ, पानी ये बारी का सबने कैसा है, हर साल की तरह अप्रैल मई में भाव बढ़ेगा बोल के वो हिसाब से लागवड भी करे थे.
ठीक आहे. हा,
माल अप्रैल मई में बहुत माल की लागवड हुई है और माल भी बहुत आ रहा है, लागवड बहुत हुई है.
लागवड झालेली समजा भरपूर. तर मे महिने काय विकून जातात टमाटे?
पोजीशन बढ़ा तो बहुत होगा, पचास सौ रुपये बढ़ेगा, इसके ऊपर पोजीशन बढ़ने के चांसेस नहीं है.
सम तीनशे अडीचशे रुपये दरम्यान टमाटे विकण्याची शक्यता मे मध्ये पण.
बहुत हो गया तीन सौ रुपये.
ठीक आहे. आणि जे आपला वैशाली माल तो काय ऐकलेला आहे?
वैशाली डेढ़ सौ रुपये बिक रहा है, दो सौ रुपये.
दीडशे रुपये. म्हणजे आपलं जालना मार्केटला जे का वैशाली जास्त चालतो का गावरान आपला?
ज्यादातर गौरान चलता है,
सतरा नंबर आडत मध्ये आपलं जास्त गावरान माल येतो.
अपने पास सबसे ज्यादा गौरान माल ही चलता है.
पन्नास रुपये जास्त असतं त्याला मार्केट. तर तुम्ही बघू शकता आजचे जे मार्केट होतं टमाट्याचं, जे शाहू माल असतो तो अडीचशे ते दोनशे रुपये दरम्यान विकलेला आहे. जो वैशाली माल होता, वैशाली मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता. तर हा दीडशे रुपये तर सव्वाशे दीडशे सुरुवात दोनशे रुपये दरम्यान विकलेला आहे. सध्याला सगळ्याचं म्हणणं हेच की टमाट्याची जी लागवड आहे का थोडी जास्त झालेली आहे, भाव असल्यामुळे टोटल शेतकऱ्याला आशा आहे टमाट्याचे भाव वाढून. तुम्ही काय आणलं पाहुणे?
टमाटे टमाटे हो, विकला विकला.
टमाटर आणलं होते का? विकला का आपला माल? कोणता माल होता आपला?
वैशाली.
तुम्ही बघू शकता वैशाली. काय भाव विकला आज?
एकशे ऐंशी रुपये कॅरेट विकला.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते?
पन्नास कॅरेट आणले.
पन्नास कॅरेट आणले होते का? कुठं आलते आपण?
येवला रांजणी.
यावर राजनी. ठीक आहे. सध्या टमाट्याचे म्हणजे पाणी वगैरे विकत टाकू लागला का शेतातलं आपलं?
शेतात आहे आम्हाला.
शेतातलं का सध्याला? तर मिनिमम काय भाव केला तेव्हा पुरतो आता सध्या कडक उन्हाळा आहे, तुम्ही बघू शकता मे मध्ये.
कडक उन्हाळ्यात तीनशे रुपये कॅरेट सब पुढे जायचे.
समजा तीनशे रुपये जर कॅरेट विकला तर शेतकरी समाधानी समजा.
समाधानी.
समजा दोनशे रुपये दीडशे रुपये समजा शेतकऱ्याला शंभर रुपये खर्च आहे कॅरेटला समजा लावल्यापासून सुरुवातीपासून.
शंभर रुपये खर्चच आहे त्याला. तोडण्यापासून हे आणायला तो कॅरेटचं भाडं ऐंशी रुपये आणायला आम्हाला.
तर शेतकऱ्या तर शेतकऱ्याचं म्हणणं आहे म्हणजे लावल्यापासून तोडण्यापर्यंत शंभर रुपये खर्च आहे. मिनिमम अडीचशे तीनशे रुपये जर विकलं समाधानी शेतकरी मानतो, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कसं वाटतं पाहून टमाट्याचं जे पीक आहे सध्या भाव वाढेल का नाही मे महिन्यामध्ये?
मे मध्ये थोडे वाढते, पण जून मध्ये भाव वाढतील तर टमाटे येणार नाही.
जून मध्ये भाव वाढेल का?
वाढते.
आपण केव्हापासून टमाट्याचे पीक उत्पादन आहे समजा?
उत्पादन म्हणजे आम्ही दोन तीन वर्षापासून पीक घेतो.
तीन वर्ष. कसं वाटतं टमाट्याचे एक पीक समजा बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकता?
टमाट्याचं पीक चांगलं आहे. टमाट्याचा फक्त भाव पाहिजे त्यांना. दोनशे रुपये कॅरेट, मिनिमम दोनशे रुपये
जागेवर जर दोनशे रुपये केलं तरी शेतकरी समाधानी समजा पुरतं.
तरी समाधान तरी.
ठीक आहे. नाही, टमाट्याचं पीक असं असं झालेच लागणार तर खाकाशी समजा टमाट्याची परिस्थिती सध्या. तर यावर्षी शेतकरी समजा प- झाले आपण पाच ते सहा महिने बघतो टमाट्याचे भाव रिवाज पडलेले आहे सध्या.
पन्नास शंभर होते, आता तरी भाव वाढायला सुरुवात
आता कुठेतरी वाढायला सुरुवात झाली आहे, पण वाढण का नाही परत याची गॅरंटी नाही वाटत यावर्षी सध्या. म्हणजे आकुडे यांनी कारण की खूप भाव भेटले तर हायेस्ट सगळ्या शेतकऱ्याला अपेक्षा आहे की भावाने सगळ्यांना लागवड केलेली आहे.
लागवड केलेली, पण भावाची काय अपेक्षा नाही.
आपण किती एकर क्षेत्र लावले आता?
एक एकर लावली.
पूर्ण एक एकर लावलं का? रोजचं किती निघतं आपलं टमाटर मिनिमम?
एक दिवस आड पन्नास कॅरेट.
एक दिवस आड पन्नास कॅरेट समजा. तर तुम्ही बघू शकता एक दिवस आड यांचे पन्नास कॅरेट एक एकर मध्ये एक ते मिनिमम एक एकर मध्ये खर्च टमाटर लागवड करण्याला किती खर्च येतो?
चाळीस ते पन्नास हजार रुपये.
चाळीस ते पन्नास हजार. किती महिन्याचं पीक असतं आपलं टमाटर?
पाच महिन्याचे पीक राहते.
पाच महिन्याचं पीक असतं. आता मिनिमम समजा एक एकर टमाटर तुम्ही लागवड केली अडीचशे रुपये तर दोनशे रुपये कॅरेट न विकले तर आपलं उत्पादन किती होईल एक अंदाज समजा?
अंदाजे दोन ते अडीच लाख रुपये.
दोन ते अडीच लाख रुपये. किती महिन्यात पिकामध्ये?
पाच महिने.
पाच महिने कंप्लीट लागते समजा चांगली सोय घेतली तर. शेतकरी मित्रांनो, चांगली आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे माहिती सांगितली व शेटना पण आजच्या टमाट्याचे लाईव्ह भाव आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये कुठेतरी भाव वाढायला सुरुवात झाली. पाठीमागे सध्या टमाट्याचे पन्नास ते साठ शंभर रुपये दरम्यान कॅटची बेहाल होती व टमाट्याची लागवड खूप झाली आहे, त्यामुळे भाव वाढायला सगळेजण खर्चातला कमी खूप झाले, भाव वाढत नाही. मे आणि जून जुलैमध्ये टमाट्याचे चारशे तीनशे रुपये कॅरेट होते. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.